तसेच सैफ अली खानची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर राजकीय वर्तुळातून सुद्धा प्रतिक्रिया उमटतायत. अभिनेता अभिनेत्रींची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर कुठेतरी अ, असा प्रश्न उपस्थित होतोय की अ, इतक्या बहुचर्चित जो एरिया आहे वांद्रे परिसर, तिथे अशी घटना होणं अगदी अयोग्य आहे, पटत नाहीये कोणाला सुद्धा. आणि हा सैफ अली खान जो अगदी श्रीमंत ऍक्टर म्हणून ओळखला जातो, त्याच्यावर हा हल्ला होणं अपेक्षितच नाही, अनपेक्षित आहे. दुसरं म्हणजे सोशल मीडियावर हा चर्चित असलेला अभिनेता अतिश्रीमंती सोशल मीडियावर दाखवली गेली गेल्याने ही घटना घडल्याचाही सूर आता उमटताना दिसतोय. सैफ अली खानच्या वांद्रे येथील घरात रात्री अडीचच्या सुमारास चोर शिरल्याचं लक्षात आलं आणि घरातील नोकरांशी त्याची आधी झटापट झाली, वाद झाला आणि त्यावेळी सैफ अली खान तिकडे आला आणि त्याची चोराशी झटापट झाली. यावेळी चोरानं धारधार शस्त्रानं सैफ अली खानवर वार केले. यामध्ये सैफच्या मानेवर, हातावर आणि पाठीवर दुखापत झाली आणि यानंतर सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहे. पोलीस सध्या या घटनेचा सखोल चौकशी तपास करत आहेत. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी सैफ अली खानच्या घरातील तीन कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती आहे. तर सैफ अली खानला हरियाणाच्या पतौडीचा नवाब म्हटलं जातं. सैफ अली खानची संपत्ती किती आपण पाहतोय. पतौडी पॅलेसची किंमत जवळपास आठशे कोटी इतकी आहे. सैफकडे Mercedes, Audi, Range Rover Sport आणि बीएमडब्ल्यू सारख्या कार आहेत. सैफला सैफला बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत ऍक्टर म्हटलं जातं. एका सिनेमासाठी सैफ दहा ते बारा कोटी घेतो. सैफची नेटवर्थ बाराशे कोटी असल्याची माहिती आहे. सैफच्या मुंबईतील घराची किंमत शंभर कोटी इतकी आहे. तर सैफ आणि करीनाची कमाई जवळजवळ सोळा कोटींपेक्षा जास्त आहे. तर आपण पाहतोय सर्वात महत्त्वाची घडामोड, सैफ अली खानवर चाकून हल्ला करण्यात आला, त्यानंतर त्याला लीलावती रुग्णालयात नेण्यात आलेला आहे. लीलावती रुग्णालयात त्याच्यावर सध्या शस्त्रक्रिया सुरू आहे. हल्ल्यात त्याच्यावर सहा वार करण्यात आले आणि या सहा वारांपैकी दोन जखमा खोलवर गेलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्यावर शस्त्रक्रिया होणं साहजिक आहे. आणि दुसरं म्हणजे सैफ अली खानला सहा जखमा झाल्याची डॉक्टरांकडूनच माहिती मिळाली आहे. सहा पैकी दोन जखमा खोल असल्याची डॉक्टरांनी माहिती दिली आहे. तर या संदर्भात अधिक तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी आमचे सहकारी प्रशांत सागवेकर सर जोडले गेलेले आहेत. सागवेकर सर, खरं तर सैफ अली खान हा बहुचर्चित अभिनेता, त्याच्यावर हे हा हल्ला होणं अपेक्षित होतं का? कारण दुसरं म्हणजे सैफ अली खानची सुरक्षा ही तितकीच तगडी असते.
नक्कीच प्रज्ञा, दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला आता बघाव्या लागणार आहेत. एकतर असं म्हटलं जातंय की ही व्यक्ती जी सैफ अलीच्या घरात शिरली होती ती चोरीच्या उद्देशानं शिरली होती.
जी.
आता आपण जर सेलिब्रिटींच्या बाबतीमध्ये विचार केला तर सगळ्या सेलिब्रिटीज बॉलिवूडमधल्या असतील त्या सगळ्या सेलिब्रिटीजना व्यवस्थित सिक्युरिटी असते आणि ही सिक्युरिटी तोडून हा व्यक्ती आत शिरू कसा शकला हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
जी. जी.
दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं जखमा सैफ अलीला झाल्यात त्याच्यावरून झटापट झाली आहे का या व्यक्तीसोबत हाही एक मुद्दा आहे.
जी.
त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातली माहिती जोपर्यंत समोर येत नाही किंवा पोलीस त्या संदर्भात विस्तृतपणानं बोलत नाहीत तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की हे नक्की कशामुळे झालं.
जी.
ही व्यक्ती जी शिरली होती ही त्यांच्याकडे आधी कोणी काम करणारी किंवा ज्याला माहिती आहे सैफ अलीच्या घरासंदर्भातली अशा पद्धतीची कोणी व्यक्ती होती का, त्या संदर्भातला शोध पोलीस आत्ता घेत आहेत.
जी.
आता या सगळ्या संदर्भातले अनेक मुद्दे उपस्थित होतात. सैफ अली सारखा एक नामांकित अभिनेता जो आता अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा पोहोचलेला, अशा व्यक्तीच्या घरामध्ये जर अशा पद्धतीच्या घटना होत असतील तर मग सर्वसामान्यांचं काय, हाही एक मुद्दा उपस्थित होतो.
जी. जी.
त्यामुळे ही व्यक्ती नेमकी कोण आहे जिने हे पूर्ण घटना केलेली आहे, ही व्यक्ती कोण, कुठून आली, ती शिरली कशी घरामध्ये आणि सिक्युरिटी त्या काळामध्ये काय करत होते, हा हे जे सगळे मुद्दे आहेत.
जी.
कारण ही घटना खूप मध्यरात्री घडली, ज्यावेळेला ही सगळी फॅमिली पूर्णपणे गाढ झोपेत होते आणि त्या सुमाराला ही घटना घडली.
जी.
सैफ अलीला या सगळ्या गोष्टींचा पत्ता कसा लागला आणि त्याने कसा प्रतिकार केला, या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या माध्यमातून लवकरच आपल्या समोर येतील आणि त्यानंतर आपल्याला कळेल की नेमकं काय घडलं होतं.
जी.
प्रज्ञा,
जी. सागवेकर सर, खरं तर पाहायला गेलं की अभिनेता सैफ अली खान हा अगदी साधा अभिनेता नाही आहे, बहुचर्चित असणारा अभिनेता आहे. सोशल मीडिया त्याला कव्हर करते, अगदी तो बाहेर पडला तरी मीडिया त्याच्या मागे धावत असते आणि हीच सोशल मीडिया त्याला तोट्याची ठरली आहे का? कारण श्रीमंत ऍक्टर म्हणून त्याची बॉलिवूडमध्ये ओळख आहे.
आणि आता या सगळ्या संदर्भात पोलीस व्यवस्थित बोलू शकतात, कारण एकतर आता सोशल मीडिया हा समाज माध्यम आपण ज्यांना म्हणतो एवढं स्ट्रॉंग पद्धतीनं कव्हर केलं जातं. सेकंदा सेकंदाला नवीन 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 काहीतरी सोशल मीडियाला हवं असतं, कारण आता त्याचा जो आवाका आहे तो खूप मोठा आहे.
जी जी
सोशल माध्यमांच्या बाबतीमध्ये रील्स असतील, व्हिडिओज असतील, हे सातत्यानं असं होतं की तुम्ही एकदा अपलोड केल्यानंतर पुढच्या पाच मिनिटात ते गायब झालेलं असतं.
जी
त्यामुळे पुन्हा नवीन अपलोड करा, पुन्हा नवीन अपलोड करा, या स्पर्धेमध्ये सोशल मीडिया एवढा वास्ट झालाय आता की या सेलिब्रिटींच्या मागे सातत्यानं आपण बघतो की सगळे सोशल मीडियाचे लोक सातत्यानं असतात, त्यांच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या घटना कव्हर करण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्याच्यातून फॉलोअर्स, व्ह्यूज मिळवण्याचा प्रयत्न असतो.
जी
आता या सगळ्या संदर्भातले जे निगेटिव्ह पॉईंट जसं आपण म्हणताय तसं सैफ अलीच्या बाबतीमध्ये काय झालंय का ते बघणं महत्वाचं ठरेल आणि त्या संदर्भात पोलीसच माहिती देऊ शकतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ही घटना का घडली की त्याचं कारण जोपर्यंत समोर येत नाही, ती व्यक्ती जोपर्यंत बोलत नाही, पकडली जात नाही, तोपर्यंत मला वाटतं हे सगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न अनुत्तरितच राहतात.
हा ठीक जी जी सागवेकर जी, सागवेकर सर तुम्हाला जरा थांबवते, संजय राऊत बोलतायत, आपण थेट जातोय.
सैफ अली खान सारखा एक कलाकार आहे, त्याच्यावरती हल्ला झाला, गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा सरकार उघडं पडलेलं आहे.
तर नागपूरमध्ये ज्या पद्धतीने पाहिलं तर मानस उपचार करणारा एक तज्ज्ञ आहे, त्याच्याकडनं शं शंभरपेक्षा जास्त महिलांवरती लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म.
याकडे
का कसं काय बघणार? Devendra Fadnavis बघायला पाहिजे. यात आम्ही काय बघणार? मगाशीच बोललोय ना, अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे गुन्हे वाढत चाललेले आहेत. आता नागपूर हे मुख्यमंत्र्यांचंच गाव आहे आणि शंभर महिलांवरती अत्याचार होईपर्यंत पोलीस काय करत होते? हे काय एका दिवसात झालेलं नाहीत. गेल्या तीन चार वर्षापासून स्वतः Devendra Fadnavis राज्याचे गृहमंत्री आहेत, तेव्हा त्यांनी याच्यावर त्यांनी भाष्य केलं पाहिजे. याला संपलं.
सर, वाल्मिक कराड याच्या चौकशीमध्ये काही परदेशी सिम कार्ड देखील त्याच्याकडून आढळून आले.
बघा, हा तपासाचा हा तपासाचा विषय आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये
मग आमच्या हिशोबानं हा या विषयावरती पडदा पडलेला आहे. वाल्मिक कराड यांच्या संदर्भात जी लोकांची मागणी होती की त्यांना संतोष देशमुख प्रकरणात त्यांची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांना मकोका कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, सरकारने ती कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती प्रत्येक तपासावरती काय आहे त्याच्यावरती भाष्य देणं आणि तो प्रश्न विचारणं हे तपासामध्ये अडथळे निर्माण करण्यासारखं आहे.
दोन गोष्टी. काल पंतप्रधानांनी महायुतीच्या आमदारांशी संवाद साधला, त्यांना आमंत्रण दिलं की एकमेकांच्या विषयी भेदभाव ठेवू नका आणि एकत्र मिळून काम करा. हा एक. आणि दुसरं म्हणजे त्याच बैठकीमध्ये.
Eknath Shinde देखील गैरहजर होते आणि छगन भुजबळ देखील गैरहजर होते. कसं बघतो?
प्रधानमंत्र्यांचे भाषण आपण काळजीपूर्वक पहा. माझ्या माहितीप्रमाणे एक गंभीर गोष्ट आहे, हा राजकीय मेळावा संरक्षण दलाच्या जागेत झाला, नौदलाच्या सभागृहात झाला अशी माझी माहिती आहे. आपण माहिती घ्या. जर इंडियन नेव्हीच्या एखाद्या सभागृहात भारतीय जनता पक्षाच्या किंवा त्यांना त्यांच्या समर्थक आमदारांचा, खासदारांचा मेळावा झाला असेल तर ही संधी इतर पक्षांना मिळणार आहे का? की लष्कराच्या, हवाई दलाच्या, नौदलाच्या जागेत, सुंदर जागेमध्ये खानपान सेवेसह हा मेळावा जर झाला असेल असं मी ऐकतोय, आज वृत्तपत्रात बातम्या सुद्धा आहेत, तर ती गंभीर आहे. मग या मेळाव्याचं पैसे कोणी भरले? जे काय बिल असेल, भाडा असेल, ते भरले का? आणि ही मुभा सगळ्यांना मिळणार आहे का? आम्हालाही कुलाब्याच्या नेव्हीनगरला त्यांच्या सभागृहात सभा घ्यायची, आम्हालाही संधी मिळणार आहे? आम्हाला नेव्हीनगरमध्ये मेळावा घ्यायचा आहे. जर तुम्ही भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या लोकांनाही संधी देत असाल तर आम्हालाही मिळायला पाहिजे ना. देश सगळ्यांचा आहे, पब्लिक प्रॉपर्टी असेल तर आम्हाला मिळायला पाहिजे. दुसरा तुमचा प्रश्न की प्रधानमंत्र्यांनी काय सांगितलं, एकमेकाविषयी द्वेषभावना ठेवू नका. म्हणजे काय? द्वेषभावनेचे सगळ्यात मोठं कोठार आहे भाजपा किंवा तुम्ही स्वतः, तुम्ही स्फोट करताय द्वेषभावनेचे. ते असंही म्हणाले आपल्या आमदारांना की प्रतिमा जपा, इमेज को, इमेज अपनी क्या करिए, रखो ठीक से. अब जिस पार्टी में धनंजय मुंडे है, भुजबल जी है, Eknath Shinde जी है, हसन मुशरीफ है, Ajit Pawar है, प्रफुल्ल पटेल जी है, जिनके ऊपर खुद प्रधानमंत्री ने भ्रष्टाचार के आरोप किए. हा, यांच्यावरती प्रधानमंत्र्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. हे सगळे लोक ज्या मंचावर उपस्थित आहेत किंवा पक्षात आहेत त्या पक्षाचे प्रमुख सांगतात आपल्या आमदारांना प्रतिमेला जपा. हा किती मोठा विनोद आहे. यासारखा विनोद नाही, जोक ऑफ the decade आहे की तुमच्या पक्षात कोण आहेत, तुमचे समर्थक कोण आहेत, दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणाच्या पाठिंब्याने सरकार बनवली आहेत. आपण वर्षभरापूर्वी, दोन वर्षभरापूर्वी ज्यांच्यावरती आरोप केलेत भ्रष्टाचाराचे ते तुमच्या बाजूला बसलेत आणि तुम्ही संदेश देताय व्यासपीठावरून प्रतिमेला जपा. कोणाची प्रतिमा? आपण या देशाच्या राजकारणाची प्रतिमा तुम्ही सगळ्यांनी मलिन केलेली आहे, त्याच्यावर बोला.
मुंडे आणि भुजबळ गैरहजर
मग अजित पवारांना सुद्धा गैरहजर झाकून ठेवायला पाहिजे होतं, Eknath Shinde सुद्धा झाकून ठेवायला पाहिजे होतं ना. भुजबळ आणि धनंजय मुंडे गैरहजर राहिले किंवा आहेत किंवा ठेवले, मग तोच न्याय जर असेल प्रतिमेचा तर मग सगळ्यात आधी अजित पवारांना झाकून ठेवायला पाहिजे होतं बाजूला टोपलीखाली, किंवा Eknath Shinde. असे अनेक लोक त्यांच्या पक्षामध्ये काल तिथे होते उपस्थित, मार्गदर्शन ऐकत होते, मग त्यांना का नाही झाकून ठेवलं? काहीतरी केमिकल लोच आहे त्यांच्या विचारात. बोला, आप बोलिए.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, एक्टर सैफ अली खान के ऊपर हमला किया गया चाकू से। कुछ दिन पहले प्रधानमंत्री के साथ परिवार मिला था और उसके बाद आज ये हमला किया गया। किस तरीके से देखते हैं कायदा सुव्यवस्था जो है?
सैफ अली खान एक कलाकार है. सैफ अली खान को पद्मश्री से भी नवाजा गया है, पद्मश्री. सैफ अली खान और उनका परिवार कुछ दिन पहले प्रधानमंत्री निवास में जाकर प्रधानमंत्री से मिले थे. प्रधानमंत्री ने उनको न्योता दिया था. एक घंटे तक सभी लोग उनके साथ बैठे, चर्चा हुई. सैफ अली खान भी बहुत गदगद हो गए थे प्रधानमंत्री जी से मिलने के बाद. प्रधानमंत्री ने तैमूर का भी जिक्र किया उस वक्त. लेकिन सैफ अली कल प्रधानमंत्री मुंबई में थे और उसी वक्त उसी वक्त सैफ अली खान पर कातिलाना हमला हुआ चाकू से. कोई बोलता है चोर था, कोई बोलता और कोई था, लेकिन इस राज्य में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन क्या है, बीड से लेकर मुंबई तक, नागपुर से लेकर मुंबई तक, ये दिखाता है सैफ अली खान का हमला. कहाँ है लॉ एंड ऑर्डर, कहाँ है हमारी गृह मंत्री? तो इस बारे में बोलिए. अगर हम बोलेंगे तो हमके ऊपर बोलेंगे, उनको कुछ काम नहीं है. तो आपके पास काम है, अगर आप बिजी है बतौर गृह मंत्री, तो ये मुंबई और महाराष्ट्र में क्या हो रहा है? बीड में एक हत्यारों को बचाने के लिए उनके समर्थन में लोग सड़क पर उतरते हैं और पुलिस कुछ नहीं कर रही. मुंबई में सैफ अली खान जैसे कलाकार को उनके सबसे सुरक्षित घर में घुसकर मारा दिया जाता है.
संजय राऊत यांची पत्रकार परिषद आपण पाहिलेली आहे. सैफ अली खान यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्था मुंबईमध्ये राहिलेली नाहीये. सरकारवरती संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर चाकून हल्ला झालेला आहे. मध्यरात्री घरामध्ये शिरलेल्या चोराकडून सैफवर हल्ला झालाय आणि घरातल्या शिरलेल्या चोरानं हल्ला केल्याची माहिती या क्षणाला समोर येते. लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि सैफ अली खानवरती शस्त्रक्रिया देखील झालेली आहे.
या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. सैफ अली खान यांच्या संदर्भातील मध्यरात्री सैफ अली खान यांच्यावर हल्ला झालेला आहे. ते गंभीर जखमी आहेत, मात्र प्रकृती स्थिर आहे. सहा जखमा त्यांच्या शरीरावरती झालेल्या आहेत. मध्यरात्री त्यांच्या घरी एक चोर आला आणि ह्या चोरानं त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये सैफ अली खान हे गंभीर जखमी झाले आहेत. अभिनेता सैफ अली खान वरती चाकून हल्ला झालाय. मध्यरात्री घरामध्ये शिरलेल्या चोराकडून सैफवरती हल्ला झालेला आहे. घरात शिरलेल्या चोरानं हल्ला केल्याची माहिती आहे. लीलावती रुग्णालयामध्ये सैफ अली खान यांच्यावर उपचार सुरू आहेत. सैफ अली खानवरती शस्त्रक्रिया देखील झालेली आहे. घरात शिरलेल्या चोरानं मध्यरात्री त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. मात्र अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्यामध्ये मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाहीये असं विरोधकांचं म्हणणं आहे. सैफ अली खान यांचं मध्यरात्री त्यांच्या घरावरती हल्ला झालेला आहे आणि यामध्ये त्यांची प्रकृती आता स्थिर आहे.
सैफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये, पण मला असं त्यांच्या फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येस्तोवर आपण वाट बघूया असं मला वाटतं. नाही, अतिशय हे
अतिशय थेट घरामध्ये
कुटुंब घाबरलेलं अवस्थेत आहे.
चिंताजनक स्टेटमेंट असणारच ना. कुणाच्याही घरावर असा हल्ला झाला तर हो- साहजिक असावं, म्हणजे माझा मला काही माहिती नाही त्याचे डिटेल्स, पण अ, असावंच.
या घटनेसंदर्भात स्वतः तुम्ही गृहमंत्र्यांशी म्हणजे अर्थात त्यांच्याशी बोललात तुम्ही?
बघूया ना, ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या फॅमिलीचं पण आणि पोलीसचं, मग बघूया.
अस्पताल में उनका इलाज चल रहा है. पुलिस इस पूरे मामले को खंगालेगी. आरोपी की क्या मंशा थी, क्या वो चोरी के बहाने से आया था या इसके पीछे और कुछ कारण थे, किसी को भी बख्शा नहीं जाएगा. और इस प्रकार की घटनाएं आने वाले भविष्य में न हो, इसकी भी पूरी तरह से पुलिस की जिम्मेदारी है और पुलिस इसका पूरी तरह से ध्यान रखेगी.
वांद्र्यातील राहत्या घरी सैफवरती हल्ला झाला. मध्यरात्री तीनच्या सुमारास चोर घरामध्ये शिरला आणि या दरम्यान सैफ अली खानवरती हल्ला झालेला आहे. मात्र हा हल्ल्याचा घटनाक्रम कसा आहे तो आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वांद्र्यातील राहत्या घरी सैफवरती चाकून हल्ला झाला. मध्यरात्री तीनच्या सुमारास चोर घरामध्ये शिरला. चोराची घरातील नोकरांसोबत बाचाबाची सुरू झाली. यावेळी सैफ अली खान तेथे आला आणि त्यांनी चोरासोबत झटापट केली. हल्लेखोरांना सैफच्या पाठीवरती धारदार शस्त्रांना वार केलाय. शस्त्र सैफच्या पाठीमध्ये अडकल्यानं रक्तस्राव झाला. सैफच्या मानेवरती देखील दहा सेंटीमीटरची खोल जखम आहे. सैफच्या मान, हात आणि पाठीवरती जखमा झाल्याची माहिती आहे.
मध्यरात्री साडेतीन वाजता सैफला रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. सैफ अली खानवरती लीलावती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. सैफच्या घरातला एक कर्मचारीही जखमी झालाय. सैफच्या हल्ल्यानंतर सैफ अली खान याच्याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. सैफ अली खान याच्याकडे किती संपत्ती आहे ते आपण पाहूया. सैफ अली खानला हरियाणाच्या पतोडीचा नवाब म्हटलं जातं. पतोडी पॅलेसची किंमत जवळपास आठशे कोटी आहे. सैफकडे Mercedes, Audi, Range Rover Sport, B M W सारख्या कार आहेत. सैफला बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत ॲक्टर म्हटलं जातं. एका सिनेमासाठी सैफ दहा ते बारा कोटी घेतो. सैफची नेटवर्थ बाराशे कोटी असल्याची माहिती आहे. सैफच्या मुंबईतील घराची किंमत शंभर कोटी आहे. सैफ आणि करीनाची कमाई जवळजवळ एक हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी आहे. सैफ अली खानवरती हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर डॉक्टरांच्या निवेदनामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. सैफ अली खानला मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास रुग्णालयामध्ये आणलं गेलं. मणक्याच्या जवळ खोल जखम झाल्याची डॉक्टरांनी माहिती दिली आहे. सैफ अली खानला सहा जखमा झालेल्या आहेत, त्यापैकी दोन जखमा खोल आहेत. Neurosurgeon doctor Nitin Dange, cosmetic surgeon doctor Leena Jain यांच्याकडून ही शस्त्रक्रिया करण्यात येते. धारदार शस्त्र सैफच्या पाठीमध्ये अडकल्यानं रक्तस्राव झालाय. रक्तस्राव झाल्यानं डॉक्टरांकडून तातडीची शस्त्रक्रिया करण्यात आली. बातमी या संदर्भातील लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांचं निवेदन समोर आलेलं आहे. सैफ अली खानला सहा जखमा झालेल्या आहेत, त्यापैकी दोन जखमा ह्या गंभीर आहेत, खोलवरती आहेत, एक जखम ही मणक्याच्या जवळ आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे आणि cosmetic surgeon doctor Leena Jain यांच्याकडून सध्या सैफ अली खानवरती शस्त्रक्रिया सुरू आहे. मध्यरात्री सैफ अली खान यांच्यावर हल्ला झालेला आहे, प्राणघातक हल्ला झालेला आहे, ज्यामध्ये सहा जखमा आहेत, सहापैकी दोन जखमा खोल असल्याची डॉक्टरांनी माहिती दिलेली आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे आणि cosmetic surgeon doctor Leena Jain यांच्याकडून ही शस्त्रक्रिया करण्यात आली. साधारणतः अडीच ते तीन वाजता हा हल्ला झाला आणि त्यानंतर तातडीनं घरातील नोकरांनी त्यांना लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि डॉक्टरांनी लगेच तातडीनं त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात केलेली आहे. सहा जखमा आहेत, त्यामधल्या दोन जखमा ह्या गंभीर आहेत, खोलवरती जखमा आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता डॉक्टरांची टीम ही सैफ अली खान यांच्यासोबत आहे. शस्त्रक्रिया झाली आहे.
आणि दरम्यान अभिनेत्री किशोरी शहाणे यांनी या सगळ्या पार्श्वभूमीवरती प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण पाहणार आहोत.
नाही, हे खरंच आश्चर्यदायक अ, दुःखद घटना आहे. म्हणजे आजच्या काळात अशी घटना घडणं, जिथं एवढी स्ट्रॉंग सिक्युरिटी असते सगळीकडे, सीसीटीव्ही कॅमेराज असतात सगळीकडे, तर अ, निश्चित म्हणजे अ, धक्का बसला मला जे अ, सकाळी बातमी ऐकली, वाचली तेव्हा.
जी.
आणि चाकूचा हल्ला वगैरे केला म्हणजे अ, तरबेज गुंड होते अ, किंवा चोर असतील ज्यांनी हे काम केलं.
जी.
पण अ, म्हणजे सिक्युरिटीच्या नावावरती खरंच काय, म्हणजे आता इव्हन हल्ली तर रोड्सवरती पण सीसीटीव्ही कॅमेरा असतात आणि त्याच्यामधून त्यांनी कसं काय पार करून हल्ला केला असेल आणि काय चोरी काय झालं त्या घरामध्ये, म्हणजे चोराचाच मोटिव्ह होता, अ, चोरीचाच मोटिव्ह होता की काही दुसरा मोटिव्ह होता, उद्देश काय होता, हेच अ, म्हणजे सगळ्यांना संभ्रमात पाडण्यासारखी ही गोष्ट घटना घडलेली आहे.
जी. जी.
सगळ्यांना संभ्रमामध्ये पडणारी ही घटना आहे अर्थातच, कारण सैफ अली खान हे वांद्रे पश्चिममध्ये राहतात, उच्चभ्रू सगळा परिसर आहे, उच्चभ्रू सोसायटी आहे, अशी असं असताना कडेकोट सुरक्षा आहे, असं सगळं असताना सैफ अली खान यांच्यावरती मध्यरात्री हल्ला होतो आणि या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी होतात. या सगळ्यावरून प्रश्न उपस्थित झालेले आहेत. हल्ल्याआधी दोन तासांचं सीसीटीव्ही फुटेज हे आता पोलिसांकडून तपासलं जात आहे. बाहेरून कोणी घरामध्ये आल्याचं सीसीटीव्ही दिसलेलं नाहीये. तर मग या सगळ्याबाबत आता सध्या पोलिसांकडून तपास सुरू आहे, चौकशी केली जाते. आत्ता जी जी माहिती मिळते, सात टीम ह्या पोलिसांच्या सैफ अली खान यांच्या घरासोबत घराजवळ पोहोचलेल्या आहेत. याआधी देखील टीम सैफ अली खान यांच्या सगळ्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती तपासणी करत आहेत, चौकशी करत आहेत. जे तीन कर्मचारी आहेत त्यांना देखील चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे की ज्यावेळी हा प्रसंग घडलेला होता त्यावेळी सैफ अली खान आणि हे तीन कर्मचारी होते, ज्याच्यामध्ये एक कर्मचारी हा जखमी झालेला आहे. हा सगळा घटनाक्रम समोर आलेला आहे. मात्र ह्या घटनाक्रमामधून अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, त्यांची उकल अजून झालेली नाहीये. त्यामुळे ज्या प्रश्नांची उकल होणं स्वाभाविक आहे ते आता मुंबई पोलीस आपल्याला काही वेळातच देतील. मात्र हा हल्ला करण्यामागचा उद्देश काय आहे, हा प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे, या हल्ल्यामागे चोरीचा उद्देश आहे की मग सैफ अली खान यांना मारण्याचा उद्देश आहे, याबाबत देखील संभ्रम आहे. त्यामुळं हा घटनाक्रम समोर आल्यानंतर पोलिसांनी तातडीनं ह्या ठिकाणी टीम पोहोचलेली आहे, त्यांच्याकडून तपास सुरू आहे, चौकशी केली जाते आणि दया नायक एन्काउंटर स्पेशलिस्ट यांचं नाव देखील समोर आलेलं आहे, ते देखील ह्या ठिकाणी सैफ अली खान यांच्या घरामध्ये पोहोचलेले आहेत, त्यांच्याकडून देखील चौकशी केली जाते. त्यामुळं महिला मदतनीस सोबत जो आरोपीला घरामध्ये एंट्री दिली जाते ती मदतनीस कोण आहे, तिच्यासोबत जो माणूस आलेला आहे तो कोण आहे, अशा सगळ्याबाबतची चौकशी आता मुंबई पोलिसांकडून सुरू आहे. ज्यावेळी हा हल्ला झाला त्यानंतर तातडीनं सैफ अली खान यांना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र त्यानंतर हा चोर कसा पसार झालेला आहे त्याचं देखील पोलिसांकडून शोध सुरू आहे. साधारणतः अडीच ते तीन वाजता हा हल्ला झाला.
कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. ज्यावेळी सै सलमान खान, बाबा सिद्दीकी यांना हत्येच्या आधी किंवा मग सलमान खान यांच्या घराबाहेर गोळीबाराच्या आधी धमकी आलेली होती, मात्र सैफ अली खान यांना अशा पद्धतीची कोणतीही धमकी आलेली नव्हती, पूर्वसूचना कोणतीही नव्हती. मुंबई पोलिसांना देखील ह्या सगळ्याबाबतचे काही संकेत मिळाले नव्हते, तरी देखील अशा पद्धतीनं हल्ला होणं हा देखील गंभीर मानला जातोय. विरोधकांनी या सगळ्याबाबत प्रश्न उपस्थित केलेले आहेत, मात्र अजूनही सरकारकडून किंवा सरकारच्या कोणत्याही मंत्री मंत्र्यांकडून किंवा नेत्यांकडून याबाबतची स्पष्टता आलेली नाहीये की नेमकं काय झालेलं आहे आणि पोलिसांनी देखील अजूनही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. सैफच्या टीमकडून माहिती आलेली आहे, लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून ह्या सगळ्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. मात्र हा हल्ला नेमका कसा झालेला आहे आणि कोणत्या उद्देशानं झालेला आहे याबाबतची अजूनही स्पष्टता आलेली नाहीये. ती येत्या काही वेळातच आपल्याला कळणार आहे. आणि दरम्यान ह्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती दिलीप ठाकूर यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण ऐकूयात.
आपल्याला सगळ्या चौकशीचा ससेमिरा आपल्या मागे असतो, सीसीटीव्ही असतात, या सगळं असताना अशा पद्धतीने हल्ला होणं हे आश्चर्यकारक आहे. आणि दुसरं जी शक्यता आता काही ठिकाणी व्यक्त होती की घरातीलच नोकरांनी हे सगळं घडून आणले की काय, तर मग असं असेल तर मग आपण आपल्या घरामध्ये नोकर वगैरे नेमताना आपण त्याची अधिक चौकशी करायला पाहिजे की आपण नेमकं कोणाला नेमतोय, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांचे संबंध कुठपर्यंत आहेत रे. तर हे जे सगळं आहे या प्रकारामधलं जे सगळं जे गूढ आहे ते गूढ मला असं वाटतं की जसजशा या गोष्टी हल्लेखोराकडनं माहिती पडत जातील तसं सगळं स्पष्ट होईल असं आता तरी मला असं वाटतं.
जी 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 ठाकूरजी, खरं तर पाहायला गेलं तर अभिनेता अभिनेत्री असो, त्यांचा चाहता वर्गही मोठ्या प्रमाणात असतो. त्याचबरोबर पाहायला गेलं तर त्यांना ट्रोल करणारेही खूप जण असतात आणि त्यांच्यावर असे हल्ले होणं, त्यामुळे आता सुरक्षा सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतोय. कारण या संदर्भात अनेक अशा बातम्या आल्या. सलमान खान त्याला सुद्धा जीवे मारण्याची धमक्या कित्येकदा आलेल्या आहेत आणि आता हा सैफ अली खानवर झालेला हल्ला.
पण मला असं वाटतं काय माहित आहे की सुरक्षा रक्षकांवर किंवा सुरक्षा यंत्रणांवर ताण येण्यापेक्षा म्हणजे तो येतोच अशा पद्धतीच्या गोष्टी जेव्हा करतात त्या सेलिब्रिटींच्या सुरक्षिततेचा प्रश्न येतो तेव्हा, पण सेलिब्रिटींनी सुद्धा आपल्या सगळ्या एकूणच थाटमाट श्रीमंततेचं किती दर्शन घडवायचं हा सुद्धा या निमित्ताने एक प्रश्न निर्माण होऊ शकतो ना.
जी.